नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम अशी गोळा भजी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे घेतलेले आहे एक वाटी बेसन. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी 4 मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर एक पाव चमचा हिंग, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. हे आता पहिलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त होते एकदम ही गोळा भजी. आपण बनवणार आहोत ना, एकदम सॉफ्ट एकदम होणार आहे ही भजी आणि एकदम टेस्टी अशी. बघा, ही आता आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हिचं एक जाडसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम साधी सरळ सोपी रेसिपी आहे, मस्त अशी गोळा भजी. आपल्याला एकदम पातळ नाही करायचं आहे, थोडंसं आपल्याला भजी टाकता येईल या पद्धतीने आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशी भजी टाकता येईल. आता हे आपलं करून झालेलं आहे, पण आता आपली भजी ही आपल्याला एकदम स्पॉन्जी करायची आहे. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे. हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचे खायचा सोडासुद्धा टाकू शकता.
हे बघा, आपलं आता भजीचं बॅटर हे एकदम रेडी झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेणार आहोत. इथं तेल गरम करत ठेवलं आहे. आपलं तेल आता गरमसुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला छोटी छोटी अशी गोल गोल अशी गोळा भजी टाकून घ्यायची. छोटी छोटीच टाकायची, मस्त अशी एकदम फुगते. बघा, एकदम वरती येते लगेच. हे बघा, हे आता आपली झालेली आहे. आपल्याला थोडा वेळ अशीच ठेवायची. बघा, आता गोळा भजी आपली अशी मस्त वरती आलेली आहे आणि फुगलेली सुद्धा आहे. आता आपण ही पलटी मारून घेणार आहोत. हे बघा, आता आपली पलटी मारून झालीच आहे, पण आपल्याला मध्ये मध्ये नाही अशी हलवायची, म्हणजे कसं ना चारी बाजून व्यवस्थित असं याला कलर येईल. आपली भजी झालेली आहे. ही आपल्याला कमी गॅसवरच व्यवस्थित अशी शिजून घ्यायची आहे, नाहीतर मग काय होईल, आतलं शिजणार नाही. हे बघा, ही आता आपली मस्त अशी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. जशी दुकानात मिळते ना तशीच आपली मस्त अशी गोळा भजी ते रेडी झालेली आहे. हे बघा, सुंदर झाले. ते आपण काढूया. पण आपण अशा प्रकारे दुसरी टाकून घेणार आहोत. एकदम छोटी छोटीच टाकायची आपल्याला, मग ती मोठी हो एकदम फुगते ती. हे बघा, ही सुद्धा आपल्याला तशीच तळून घ्यायची आहे. हे बघा, ही सुद्धा आता आपण पलटून घेऊया आणि मस्त अशी गोल्डन अशी सुद्धा आपल्याला तळून घ्यायची.
तर हे ही सुद्धा आपली गोळा भजी इथे रेडी झालेली आहे. आता मी बाकी सर्व भजी अशा प्रकारे करून घेते. तर इथे आपली गरमागरम गोळा भजी इथे रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, एकदम स्पॉन्जी झालेली आहे भजी. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, एकदम नरम नरम झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.